उन्हाळ्यात वरण भात भाजीपोळी सगळं ताटात असलं तरीही कैरीची एखादी फोड किंवा कैरीपासून केलेला एखादा आंबट चिंबट पदार्थ ताटात असल्याशिवाय ताट पूर्ण वाटतच नाही. शिवाय जेवणात म्हणावी तशी रंगतही येत नाही. म्हणूनच तर उन्हाळ्यात कैरीच्या पदार्थांची भलतीच रेलचेल असते. कैरीचं लोणचं, कैरीचा मेथंबा असं सगळं तुम्ही करून पाहिलंच असेल. आता हा kairicha thecha नक्कीच करून बघा. झटपट तयार होणारा हा ठेचा तुमच्या जेवणाची चव आणखीन खुलवेल. तर नमस्कार, मी दीपा, किचन विथ दीपामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर हा रसरशीत ठेचा करण्यासाठी इथे मी 250 ग्रॅम एवढी गावरान कैरी घेतलेली आहे आणि हा ठेचा करण्यासाठी शक्यतो आंबट चवीचीच आपल्याला कैरी निवडायची आहे. आता या कैऱ्या स्वच्छ पाण्याने 1 ते 2 वेळेस धुवून घेतलेल्या आहेत. आता या कैऱ्यांच्या आपल्याला एकदम बारीक बारीक अशा फोडी कापून घ्यायच्या आहेत, पण कापताना आपण यांच्या कोयींचा वापर यामध्ये करणार नाही. आता मी कैरींच्या बारीक बारीक अशा फोडी कापून घेतलेल्या आहेत आणि या मी सालासकट कापून घेतलेल्या आहेत. यामध्ये आपण कोयींचा देखील वापर केलेला नाही. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला याचं बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. कैरीचा रसरशीत ठेचा करण्यासाठी आपल्याला जास्त काही वेळ लागत नाही. 5 मिनिटाच्या आतमध्येच आपण हा चटपटीत kairicha thecha बनवू शकतो. आता यामध्ये मी कैरी टाकल्यावर 1 चमचा एवढे जिरे टाकलेले आहेत. सोबतच 10 ते 12 पुदिन्याची फ्रेश पाने घेतलेली आहेत. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि सोबतच गुळाचा एक खडा घेतलेला आहे आणि सोबतच 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता या हिरव्या मिरच्यांच्या ऐवजी तुम्ही लाल मिरच्या देखील इथे वापरू शकता. सोबतच थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि सगळ्यात शेवटी यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून आणि नंतर थोडंसं यामध्ये पाणी टाकून याचं आपल्याला थोडंसं घट्टसर असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आणि हा ठेचा पाट्यावर वाटला तर आणखीनच याची चव वाढेल. तर यामध्ये थोडं थोडं पाण्याचा वापर करून हा ठेचा मी मस्तपैकी मिक्सरला फिरून घेतलेला आहे. आता या ठेचाला तुम्ही जिरे, मोहरी, कढीपत्त्याची देखील फोडणी देऊ शकता बरं का, याच्यामुळे देखील याची चव आणखीनच वाढेल. आणि हा एकदा केलेला ठेचा व्यवस्थित झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवल्यास तो 2 ते 3 दिवस आरामात टिकतो. तर अशा प्रकारे हा रसरशीत kairicha thecha तुम्ही नक्कीच करून बघा. झटपट तयार होणारा हा ठेचा तुमच्या जेवणाची चव आणखीनच खुलवेल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपी व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एकदा तुमच्या आवडत्या छानशा रेसिपीसोबत.